निष्ठावंत शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक. आता तुम्ही विकास कामाबद्दल विचारलं की गिरिजाराम नाना हाळनोरनी काय विकास केला. तुम्ही पत्रकार बांधव पूर्ण शहरात फिरत असतात. युतीच्या महापौर असताना विजयाताई रहाटकरनी कविता बाग आमच्या वॉर्डात निर्माण केली होती. ती बाग अशी होती की शहरात तिचे बॅनर लागले होते. आता तुम्ही ती बाग जाऊन बघायची, गिरिजाराम नाना हाळनोर यांनी कशी अवस्था केलेली आहे. त्यांच्याकडं 15 वर्ष नगरसेवक होतं. मागच्या पंचवार्षिकला हाळनोर वहिनी नगरसेविका होत्या. हां, 10 वर्ष नगरसेवक घरात तरी आमचे बंटीवली करू शकले नाही वार्डाचा विकास. तुम्ही आमच्या वार्डाची वाट लावलेली आहे त्यांनी. मला 5 विकास काम गिरिजाराम नाना हाळनोर दाखवायचे. हा पक्षबदल जो आहे इथं विकास काम केले नाही म्हणून पळायची वारी आलेली आहे. आणि हाळनोरांना आता जरी त्या पक्षात गेले तर मनाने विधानसभेलाच गेलेले होते. मी जरी सामान्य शिवसैनिक असले तरी प्रत्येकाशी माझे सलोख्याचे संबंध आहेत. विधानसभेला त्यांनी काय केलं कसं केलं सगळं आम्हाला माहिती आहे. घोडा मैदान समोर आहे. गिरिजाराम नारायण हाळनोर कोणत्याही पक्षात जरी गेले असतात, आज भाजप एवढा मोठा बलाढ्य पक्ष झाला असं आम्ही ऐकतोय, त्या पक्षात जरी गेले असतात तर इथल्या जनतेने त्यांना लोळवलं असतं निवडणुकीत.
नाही, पण आज शिंदे सेनेत गेल्यामुळं त्यांना फरक पडेल का काही?
मी करतो शिंदे सेनेत नाही, आमचे असं ऐकतो की त्याच्यापेक्षा मोठा पक्ष भाजप झालेला आहे. महाशक्ती आपण त्याला म्हणतो, तुम्ही पत्रकार बांधवाच्या माध्यमातून. तर तिथे जरी गेले असते ते दाम्पत्य तरी ज्योतिनगर वासीने त्यांना लोळवलं असतं.
भाजपात पण प्रयत्न केले म्हणते त्यांनी.
हो, भाजपलाच प्रयत्न केलेले. माझ्याकडं तारीख वार सगळं माझ्याकडं आहे. भाजपने त्याला थारा दिला नाही की भाजप अशा लोकांना घेत नसते.
नाही, आता
भाजप रेसमध्ये पळणारा घोडाला डाव लावत असते.
पक्ष बदल केला तर लोक मतदान करतील का त्यांना?
पहिले तरी थोडंफार मतदान बरं घेतलं असतं त्यांनी, आमच्या पक्षाने तिकीट दिलं असतं तर. आता तर काहीच विषय नाही.
बरं, या मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
मतदारांना हेच आवाहन करणार की काम करणारा, विकासक काम करणारा चेहरा निवडावा. आपण 10-15 वर्ष हाळनोर परिवाराचं सगळं भोगलं, आता त्यांचा विकास आपण सगळं डोळ्यासमोर आहेत. आता आमच्या पक्षातून गेले म्हणून आम्ही असं काही म्हणत नाही, पण तुमच्या डोळ्यासगळं आहेत. रस्ते कसे होते, आमची बाजूलाच वाचनालय आहेत, त्याच्या कचड्याला ग्रिल लावलेली, ग्रिल लोक चोरून घेऊन त्याचं ग्रिल लावू शकत नाही. नगरसेवक स्थानिक कामं करू शकत नाही तर तो नगरसेवक काय कामाचं? फक्त आपलं मंदिर ते महानगरपालिकेच्या जागेवर आपली दुकान लावलेली आहे, त्याच्यावर आपलं घर चालवणं.
नाही, आता त्यांनी पक्ष बदल केला आहे तर सामान्य शिवसैनिकामध्ये काय भावना आहे आणि आनंद आनंद आहे का?
किती जण गेले? आता आम्ही एका कार्यक्रमाला होतो विश्रुत हॉलला, त्यांची हाळनोर गाडी गेली, त्या गाडीत कोण कोण बसलेलं होतं, ते का पदाधिकारी होते का काय, काय असं सगळं आम्ही वाढत ग्राउंड लेवलला काम करणारे माणसं. गिरिजाराम नारायण हाळनोरचं जसं बापू निकटवर्ती तसं तिवारी निकटवर्ती कधी काळी राहिलेलं आहे. सगळं पाळीमुळे मला माहीत आहे, ते खोलवर आहे. युती असताना भागलं. मागच्या वेळेसच आमच्या त्या होत्या आमच्या क्षत्रिय मॅडम, त्यांनी राजीनामा म्हणजे त्यांनी विड्रॉल घेतलं नसतं, ते अपक्ष असते, ते निवडून आले असते. एवढं यांचं लौकिक आहे. आता तर खूप चांगलं झालं. पक्षात असताना आमच्या काही बंधन होतं माझ्यावर, आता तर गेले, आता सगळं बाहेर काढून.
चालेल, आपलं नाव?
संघटनेला असे कितीही हाणवर गेले तरी फरक पडत नाही. संघटना हाणवरला हाणून आहे.
आपलं नाव?
आपलं नाव?
दिनेश जुगलकिशोर तिवारी, शिवसैनिक.